शहरातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या अनागोंदी कारभारामुळे गोरगरीब नागरिकांची फसवणूक आणि पिळवणूक होत असल्याचा आरोप भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ यांनी केला. तर शहरातील वितरण व्यवस्था सुरळीत करून गोरगरीब नागरिकांची पिळवणूक करणाऱ्या स्वस्त धान्य दुकानदारांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी अन्नधान्य पुरवठा अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. स्वस्त धान्य दुकानदारांच्या अनागोंदी कारभारामुळे गोरगरिबांसाठी मोफत अन्नधान्य योजनेचा बोजवारा उडत आहे. शहरातील अनेक स्वस्त धान्य दुकानांमध्ये अफरातफरी होत असल्याची खात्रीशीर माहिती मिळालेली आहे. ग्राहकांना धान्य कमी देणे, धान्य काळ्या बाजारात विकणे, दिवाळीच्या काळामध्ये आनंदाच्या शिधातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आलेले असल्याचे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. तरी शहरातील वितरण व्यवस्था सुरळीत करून गोरगरीब नागरिकांना रेशनचे अन्नधान्य मिळावे आणि अफरातफर करणाऱ्या स्वस्त धान्य दुकानदारांवर कारवाई करण्याची मागणी बोचुघोळ यांनी केली. दुकानदारांच्या अनागोंदी कारभाराचा फटका लाभार्थींना बसत असल्याने दुकानदारांच्या विरोधात नागरिक मोठ्या प्रमाणात तक्रारी करत आहेत. मात्र अन्नधान्य पुरवठा अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी प्रयत्नशील असून सर्वसामान्य नागरिकांना रेशन संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहनही बोचुघोळ यांनी यावेळी केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.